उपवास म्हटलं की सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे साबुदाणा आणि बटाटा. पण आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक अशी उपवासाची वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. ही वडी आपल्या शरीराला उपवासामध्ये खूप ऊर्जा प्रदान करते आणि दिवसभर आपल्याला ताजंतवानं ठेवण्याचं काम करते. त्याशिवाय अशक्तपणा उपवासामध्ये जाणवतो, ॲसिडिटी किंवा उष्णता देखील वाढली जाते. अशा समस्या जर तुम्हाला उपवासाच्या दिवशी जाणवत असतील तर हा पदार्थ तुमच्या आहारामध्ये उपवासाच्या दिवशी तर आवर्जून समाविष्ट करायला हवा. चला तर मग लगेचच पाहूया उपवास आणि पोषणाचे फायदे एकत्रच देणारा एक जादुई पदार्थ, त्याची पौष्टिक अशी वडी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. पौष्टिक वडी बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये घरातल्याच एका वाटीने एक वाटी भरून शेंगदाणे इथे मी खमंग असे मंद आचेवर दोन ते तीन मिनिटं भाजून घेणार आहे. शेंगदाणे उपवासाला चालतात आणि शेंगदाण्यांमुळे या वडीची पौष्टिकता देखील वाढली जाईल आणि स्वाद देखील या वडीला खूप छान येईल. इथे मी तीन चार मिनिटं मंद आचेवर छान असे खमंग आणि खरपूस शेंगदाणे भाजून घेतले आहेत. शेंगदाण्यांची अशी सालं सहज निघत असतील तर शेंगदाणे आपले छान असे भाजले गेले आहेत असं समजायचं. आता हे शेंगदाणे मी पूर्णपणे थंड करून घेणार आहे आणि हे शेंगदाणे थंड झाल्यानंतर मिक्सरमधून याची भरड करून घेणार आहे. आता गॅसवर पुन्हा एकदा मी कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये एका वाटीने पाऊण वाटी भरून साजूक तूप घेतलं आहे. तूप इथे मी वितळवून घेतला नाही तर जे दाणेदार घट्टसर तूप असतं त्याचाच मी वापर केला आहे. आता हे तूप आपल्याला छान असं विरघळवून घ्यायचं आहे. एकदा तूप विरघळलं की ह्यामध्ये त्याच वाटीने एक वाटी भरून इथे मी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. राजगिऱ्याचं पीठ दुकानामध्ये सहज उपलब्ध असतं, त्याचाच मी इथे वापर केला आहे. आता गॅसची आच आपल्याला मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवर या साजूक तुपासोबत हा राजगिरा आपल्याला फक्त तीन ते चार मिनिटं खमंग असा थोडासा रंग बदलेपर्यंत आणि तूप सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. उपवासाला अनेकदा तुम्ही राजगिऱ्याचे लाडू किंवा चिक्की खाल्ली असेल, पण अशा पद्धतीने एकदा राजगिऱ्याची वडी करून बघा. आज आपण कोणत्याही प्रकारचा पाक वगैरे करणार नाही ना साखरेचा व दुधाचा वापर करणार आहोत. ह्या वड्या एकदा तुम्ही बनवून ठेवल्यात की अगदी महिनाभर ह्या टिकतात. राजगिरा हा ग्लुटेन फ्री आहे. राजगिरा खाल्ल्यामुळे भरपूर वेळ आपलं पोट भरलेलं राहतं आणि राजगिरा हा आपल्या शरीरामध्ये हळूहळू पचला जातो, त्यामुळे भूक कमी लागते आणि प्रामुख्याने मग वजन कमी होण्यास मदत होते. राजगिऱ्यामध्ये भरपूर असं कॅल्शियम असल्यामुळे हाडे देखील मजबूत राहतात. त्याचप्रमाणे संधिवात किंवा सांधेदुखीपासून देखील आपल्याला आराम मिळतो.
राजगिऱ्यामध्ये भरपूर असे प्रोटीन्स असतात, त्यामुळे लगेचच आपल्या शरीराला राजगिऱ्याचा लाडू किंवा राजगिऱ्याचा कोणताही पदार्थ खाल्ल्यामुळे ऊर्जा मिळते आणि दिवसभर आपल्याला थकवा जाणवत नाही. त्याचबरोबर कोलेस्ट्रॉलची पातळी देखील राजगिऱ्यामुळे कमी होण्यास मदत होते. शिवाय डोळे आणि केसांसाठी देखील राजगिरा अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळे फक्त उपवासाच्या दिवशी नाही तर एरवीसुद्धा आपल्या आहारामध्ये राजगिऱ्याचा वापर कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपण करायलाच हवा. इथे तीन ते चार मिनटं फक्त झाली आहेत आणि साजूक तुपामध्ये राजगिरा मी असं परतत राहिलेले सतत. आणि आता ह्याचा रंग बघा कसा हलकासा सोनेरी तपकिरी रंग आला आहे. एवढाच आपल्याला रंग बदलावायचा आहे, फार आपल्याला राजगिरा करपवायचा नाहीये. आता ह्या स्टेजला यामध्ये मी मगाशी जे आपण शेंगदाणे भाजून ठेवलेले त्याची मी मिक्सरला सालं न काढताच भरड केलेले, सालं काढून केलीत भरड तरी देखील चालेल. आता ह्यामध्ये एक वाटी भरूनच आपण एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं तेवढेच आपल्याला एक वाटी भरून शेंगदाण्याची भरड घालायची आहे आणि फक्त शेंगदाणे आपल्याला यामध्ये एखाद मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आधीच शेंगदाणे भाजून घेतलेले त्यामुळे हे भाजण्यासाठी आपल्याला वेगळा असा वेळ लागत नाही. एकदा व्यवस्थित शेंगदाण्याची भरड राजगिऱ्याच्या पिठामध्ये एकत्रित झाली की लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता ही कढई मी अशी ओट्यावर काढून घेतली आहे. कढई आणि पीठ फार गरम आहे त्यामुळे पळीने असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं म्हणजे लवकर पीठ आपलं थंड होण्यास मदत होईल. फार थंड करायचं नाही, हलकंसं आपल्याला कोमट करायचं आहे. तोपर्यंत आपण एक तयारी करू. इथे मी एक प्लेट घेतली आहे आणि त्याला ब्रशने असं साजूक तूप लावून घेणार आहे, म्हणजे आपल्याला वड्या थापता येतील आणि प्लेटला वड्या चिकटणार नाहीत, व्यवस्थित त्या सुटल्या जातील. इथे दोन तीन मिनिटानंतर पीठसुद्धा हलकंसं कोमट झालं आहे. आता एकदा कोमट झालं की ह्यामध्ये ज्या वाटीने आपण राजगिऱ्याचं पीठ आणि शेंगदाण्याची भरड मोजून घेतलेली त्याच वाटीने एक वाटी भरून इथे मी चिरलेला गूळ घालणार आहे. मी आज इथे साखरेचा वापर केला नाही तर गुळाचा वापर केला आहे. असा चिरून गूळ बारीक करून घ्यायचा आणि या पिठामध्ये व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचा. फार मिश्रण गरम ठेवायचं नाही. जर मिश्रण तुमचं गरम असेल तर मात्र पीठ लगेचच कडक व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे ही एक टीप नक्की लक्षात ठेवा, हे पीठ आपल्याला कोमट करायचं आहे आणि कोमट झाल्यानंतरच ह्यामध्ये गूळ असा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. चिरलेला गूळ असल्यामुळे लगेचच तो एकजीव होतो आणि जसजसं आपण गूळ ह्यामध्ये मिक्स करत जाऊ तस तसं पीठ घट्ट व्हायला मदत होते आणि एक प्रकारचा गोळा व्हायला सुरुवात होते. तुम्ही इथे बघू शकता हळूहळू पीठ कसं अगोदर पातळ होतं आणि आता घट्टसर बनायला सुरुवात झाली आहे. पूर्णपणे गूळ एकदा व्यवस्थित ह्या पिठामध्ये मिक्स करून झाला की लगेचच आपण जी तूप लावलेले प्लेट आहे त्यावर हे मिश्रण असं काढून घ्यायचं आणि ह्याच पळीने असं व्यवस्थित मी पसरवून घेणार आहे. तुम्हाला आजची माझी ही उपवासाची पौष्टिक वडी करण्याची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा.
सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. सर्व वडीचं मिश्रण प्लेटमध्ये मी व्यवस्थित थापून घेतलं आहे. आता त्यावर थोडेसे पिस्त्याचे काप मी सजावटीसाठी घालणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स यामध्ये घालू शकता. आता एका पळीने व्यवस्थित हे ड्रायफ्रूट्स यामध्ये थोडेसे दाबून घेणार आहे, म्हणजे वडीमध्ये व्यवस्थित ते सेट होतील. आणि ही वडी आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं थंड होण्यासाठी अशीच ओट्यावर ठेवायची आहे, किंवा तुम्हाला जर घाई असेल तर ही प्लेट तुम्ही फ्रीजमध्ये पाच दहा मिनिटांसाठी ठेवू शकता. इथे मिश्रण पूर्णपणे थंड झाले आहे. आता ह्याच्या आपण वड्या कापून घेऊ. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्याच्या छोट्या मोठ्या आकारामध्ये वड्या कापून घेऊ शकता. आता ह्यातली एक वडी मी तुम्हाला काढून दाखवते. ही बघा किती मस्त अशी वडी तयार झाली आहे. वड्या अगदी सहज बाहेर या पडल्या जातात, अजिबात तुटत नाही. टेक्स्चर बघा वडीचं किती मस्त दाणेदार झालं आहे. आणि मी मिश्रण फार पातळ सुद्धा थापलं नव्हतं, त्यामुळे व्यवस्थित ह्याच्या वड्या पडल्या जातात. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने या अशा मस्त पौष्टिक आणि फक्त तीन पदार्थ वापरून झटपट दहा ते बारा मिनिटात या अशा राजगिऱ्याच्या वड्या बनवू शकता. यातली एक वडी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. पहा किती मस्त खुसखुशीत या वड्या तयार झाल्या आहेत आणि खायला तर इतक्या चविष्ट लागतात, म्हणजे एखादी मिठाई खाल्ल्यासारखं देखील आपल्याला वाटतं. या वड्या तुम्ही बनवून उपवासाला देखील खाऊ शकता आणि नैवेद्य म्हणून सुद्धा दाखवू शकता. नक्की करून बघा आणि कशा झाल्या ते मला कमेंट करून सुद्धा कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट पौष्टिक झटपट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.